नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सगळे नाश्त्यासाठी बसलेले असतात. आकाश, अंजली ठरवत असतात की ईश्वरी, अर्णव यांचे लग्नानंतरचे विधी कसे करायचे आणि अर्णवला कसं सांगायचं. अंजली आकाशला म्हणते, अरे आकाश, तू बोल ना चिंटूशी, त्याला सांग, त्याला कन्व्हिन्स कर, लग्न झालंय ना, आता लग्नानंतरचे विधी पण करावे लागणार आहेत, हो की नाही आजी? आजी, मी बरोबर बोलते ना? लग्न झालंय म्हटल्यावरती लग्नानंतरचे विधी पण व्हायला हवे ना? आजी म्हणतात, लग्न करताना विचारलं नाही, आता लग्नानंतरचे विधी करताना विचारताय का? तुम्हाला काय हवं ते करा. वल्लरी वाद घालते. वल्लरी म्हणते, मुळात तुमच्या सगळ्यांना उत्साह कसला ना हेच कळत नाहीये मला. आणि लग्न काय सगळ्यांच्या संमतीने झालंय का म्हणून नवीन सुनेचं एवढं कौतुक करताय? अंजली विषय बदलण्याचा प्रयत्न करते. अंजली म्हणते, आजी तू सांग ना, तुझं काय मत आहे? अविनाश म्हणतो, आई तुझं मत आहे ना की राजेश शिर्के घराण्याच्या सगळ्या प्रथा, सगळ्या परंपरा पाळल्या गेल्याच पाहिजेत? आई, अगं समज आज सात्विका ताई असली असती तर तिने हे सगळं केलंच असतं ना? आजी म्हणतात, तुम्ही कसंही वागायचं आणि मला शब्दात पकडताय का? नाही नाही, हे बरोबर नाही आहे. अंजली म्हणते, आजी तू मोठी आहे ना, मग तू जबाबदारी घे ना. आजी रागाने हात टेबलवर आपटतात. अविनाश म्हणतो, अरे वा, आईने टेबलवरती हात आपटला म्हणजे तिची संमती आहे. आईच्याही मनात आहे सगळ्या परंपरा पाळल्या गेल्या पाहिजे म्हणून, हो की नाही आई? आजी म्हणतात, परंपरा तर चिंटूने पाळलेत त्याच्या वडिलांच्या. अर्णव तिथे येतो आणि तो आजींच्या मागे उभा असतो. तो सगळं बोलणं ऐकत असतो. वल्लरी अर्णवला वाईट वाटेल असं सगळं बोलते. वल्लरी म्हणते, म्हणजे अर्णवच्या वडिलांनी जसं आपल्या सात्विकताईची फसवणूक केली तसंच आता अर्णव आपल्या सगळ्यांची फसवणूक करतोय असं म्हणायचं ना तुम्हाला आई? अविनाश वल्लरीला म्हणतो, वल्लरी गप्प बस. आजी म्हणतात, जे हवं ते समजा. अंजली म्हणते, चिंटू ये ना नाश्ता करायला बस. आजींना समजतं की अर्णवने सगळं ऐकलंय. अर्णव पुढे येतो, तो आजींकडे बघतो. अर्णव चहाचा कप घेतो आणि वरती आपल्या रूममध्ये निघून जातो. अंजली म्हणते, आजी काय ग हे, बाबांचा विषय काढायची काय गरज होती तुला? मला माहिती आहे तुला चिंटूबद्दल राग आहे, साहजिक आहे ते. मला पण चिंटूकडून काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, पण आता लग्न झालंय म्हटल्यावरती आपण सगळं एक्सेप्ट करायला हवं ना. अगं चिंटूसाठी नाही पण घराच्या आनंदासाठी तरी आपण हे करायला हवं. आजी म्हणतात, ठीक आहे, तुम्हाला जे काही विधी करायचे ते करा, असं म्हणून आजी तिथून उठून निघून जातात. वल्लरी मनात म्हणते, चला ही ओल्ड लेडी काही कोणाचं ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे, आता सगळे धागेदोरे मला माझ्याच हातामध्ये घ्यायला हवे. तर इकडे अर्णव चहाचा कप घेऊन आपल्या रूमजवळ येतो. मगाचं त्याला सगळं बोलणं आठवत असतं. अर्णव रूमचा दरवाजा नॉक करतो. ईश्वरी दरवाजा उघडते आणि अर्णव आतमध्ये येतो. अर्णव म्हणतो, हिने दरवाजा तर उघडला पण कुठे गेली असेल ही? अर्णव ईश्वरीला आवाज देतो.
तो ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी तुझ्यासाठी चहा आणलाय, मगाशी तुला थंडी लागत होती ना म्हणून हा चहा आणलाय, गरम चहा पिल्यावर बरं वाटेल. अर्णव ईश्वरीला आवाज देतो. तो म्हणतो, ईश्वरी कुठे आहेस तू, चहा गार होईल. ईश्वरी म्हणते, नकोय मला चहा. अर्णवचं लक्ष बाजूला जातं. अर्णव ईश्वरीकडे येतो. ईश्वरीने अर्णवचे कपडे घातलेले असतात. ईश्वरीचा तो अवतार बघून अर्णवला हसू येतं. ईश्वरी म्हणते, मी तुम्हाला सांगून ठेवते, माझ्यावरती हसायचं नाही, तुम्हीच हे कपडे दिलेत मला. अर्णव चहाचा कप पुढे करतो आणि तो म्हणतो, हा चहा घ्या. ईश्वरी म्हणते, सांगितलंय ना मला नकोय म्हणून, ओतून द्या बेसिंगमध्ये. अर्णव म्हणतो, तुला असं सतत भांडत बसायचं असेल ना तर बस भांडत. ईश्वरी म्हणते, हो भांडते मी, कारण मला तुमचा चेहरा बघायची सुद्धा इच्छा नाही आहे. हे ना सगळं होतंय ना ते तुमच्यामुळे. अर्णव म्हणतो, सतत तेच तेच ऐकायची इच्छा नाही आहे मला. माझ्यामुळे हे सगळं झालंय, माझ्यामुळे तुला त्रास होतोय हे तुला असं वाटत असेल ना तर I don't care. तुला जर माझं ऐकायचं नसेल तर नको ऐकूस, तुला विश्वास ठेवायचा नसेल तर नको ठेवूस, पण आता आपलं लग्न झालंय, त्यामुळे आता 24 तास तू माझ्या नजरेसमोर असणार आहेस आणि सेफ असणार आहे. माझ्यासाठी तेवढंच पुरेसं आहे. तुला काय वाटतं गं माझ्याबद्दल? मी तुझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा विलन आहे ना? ठीक आहे, तुला जे वाटायचं ते वाटू देत, मला फरक पडत नाही. पण हो, मी असा का वागतोय हे जेव्हा तुला कळेल ना तेव्हा तुझ्या डोक्यात उजेड पडेल. मी काय तुला सतत सतत कारणं सांगत बसणार नाही आहे. आपलं नातं या रूमच्या आत कसं आहे, रूमच्या बाहेर कसं आहे याने मला काहीही फरक पडत नाही. आता तू माझी बायको आहेस आणि त्यामुळे तू सेफ आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. ईश्वरी म्हणते, मी तुमच्यासोबत कधीही सेफ नसणार आहे. उलट आता तुमच्यापासून वाचण्यासाठी मला सतत प्रयत्न करत राहावे लागणार आहेत. अर्णव म्हणतो, चहा नको आहे ना तुला, मग ने आणि बेसिंगमध्ये ओतून टाक. ईश्वरी म्हणते, पण मी तुम्हाला सांगितलंच नाही आहे चहा आणायला. जा तुम्हीच ओतून टाका बेसिंगमध्ये, मी अन्नाचा असा अपमान अजिबात करणार नाही आहे. आणि आता जोवर माझी सुटकेस येत नाही तोवर मी ही अशीच उभी राहणार. अर्णव म्हणतो, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. अर्णव चहाचा कप बाजूला ठेवतो आणि ईश्वरीचा मोबाईल वाजतो. अर्णव फोन बघतो आणि ईश्वरीला म्हणतो, नम्रताचा फोन आलाय, मे बी सुटकेस भरण्यामध्ये काहीतरी कन्फ्युजन झालंय तिचं. पण तू तर तिथे कपाटाच्या मागे आहेस ना, त्यामुळे तुला काही फोन रिसीव्ह करता येणार नाही. ठीक आहे, नको उचलूस, पण काय करणार ना, काहीतरी अर्जंट दिसतंय. ईश्वरी धावत जाते आणि अर्णवच्या हातातून मोबाईल हिसकावून घेते. ईश्वरी फोन घेते आणि पुन्हा कपाटाच्या मागे जाते. ईश्वरी म्हणते, ताई लवकर कपडे घेऊन ये ना इथे, मी वाट बघते. ईश्वरी फोन ठेवते. तर इकडे नम्रता ईश्वरीची बॅग घेऊन निघालेली असते आणि तिच्यासमोर राकेश येतो. नम्रता विचारते, तुम्ही इथे अचानक कसे काय आलात? त्या दिवशी एवढं सगळं झालं, तुम्ही कुठे होतात? राकेश विचारतो, ईश्वरी घरात आहे ना? आणि हे काय, तुम्ही बॅग घेऊन कुठे निघालात? तुम्ही इंदोरला जाताय का? काय झाले, तुम्ही अशा गोंधळल्या का आहात? नम्रता काहीच बोलत नाही. राकेश म्हणतो, माहिती आहे मला सगळं, सगळीकडे चर्चा आहे त्या अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाची. नम्रताजी, जे काही झालंय ना ते खूप वाईट झालंय हां.
नम्रता म्हणते, राकेशजी यामध्ये ईश्वरीची काही चूक नाही आहे. त्यावेळेस जे सुचलं, जे बरोबर वाटलं तेच तिने केलंय. राकेश म्हणतो, त्या अर्णवने ईश्वरीजींना किडनॅप केले आणि एवढी साधी गोष्ट तुम्हाला कळत नाहीये का? नम्रता म्हणते, राकेशजी तुम्हाला तिला जाब विचारायचा आहे ना, तर तुम्ही चला माझ्यासोबत. मी इशूकडे कपडे द्यायला चाललेच आहे, तर तुम्ही पण माझ्यासोबत चला. तुम्ही इशूशी बोला आणि अर्णव सरांना जाब विचारून तुम्हाला काय सोक्षमोक्ष लावायचं तर तिथे लावून टाका. राकेश म्हणतो, हे सगळं बोलून करून काय फायदा आहे? आणि तसंही आत्ता हे माझ्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. आत्ता सगळ्यात आधी मला घरच्यांशी बोलायचं आहे. राकेश आतमध्ये जातो. तर इकडे ईश्वरी कपाटामागे उभी असते. अर्णव ईश्वरीकडे येतो. ईश्वरी म्हणते, काय आहे? ओ, मी तुम्हाला आधीच सांगून ठेवते, माझ्याजवळ यायचं नाही, लांब राहायचं माझ्यापासून. मी तुमच्यावरती अटॅक करेल, मला जुडो येतो माहिती आहे ना? अर्णव म्हणतो, त्याला कराटे म्हणतात. ईश्वरी म्हणते, तेच ते. अर्णव ईश्वरीचा हात हातात घेतो. ईश्वरी म्हणते, माझा गैरफायदा घ्यायचा नाही. अर्णव शर्टच्या बाह्या फोल्ड करून देतो. अर्णव म्हणतो, बुजगावनं दिसत होतीस तू, म्हणून नीट करून दिले. ईश्वरी हाताची घडी घालून पुन्हा उभी राहते. अर्णव चहाचा कप देतो आणि तिला म्हणतो, घे चहा हा. ईश्वरी म्हणते, नकोय मला. अर्णव चहाचा कप पुढे करतो आणि continue please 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 म्हणत राहतो. ईश्वरी वैतागते आणि तो चहा घेते. अर्णव म्हणतो, चहा घे आणि तुझी सुटकेस आली की पटकन रेडी हो आणि खाली ये. ईश्वरी चहा घेते आणि अर्णव तिच्याकडे बघत राहतो. तर इकडे राकेश ईश्वरीच्या घरी येतो. सगळे राकेशला बघतात. बाबांना त्या दिवशी राकेशने ॲक्सिडेंट केला होता ते आठवतं. जयश्री राकेशला म्हणते, तुम्ही इथे का उभा आहात, आतमध्ये या. राकेश आतमध्ये येतो आणि सोफ्यावर बसतो. जयश्री म्हणते, राकेशजी कुठे होतात तुम्ही? सुप्रिया म्हणते, राकेशजी अहो इथे किती काय काय घडून गेले माहिती आहे का तुम्हाला? इशू अर्णव भेटले तेव्हा तुम्ही तिथे नव्हतात का? आणि तुम्ही इशूला तिथे लॉजवर एकटीला सोडून कुठे गेला होतात? त्या लॉजवरती पोलिसांची धाड पडली तेव्हा तुम्ही तिथे नव्हता का? तिथे त्यानंतर काय काय घडलं ते तुम्ही टीव्हीवरती पाहिलंच असेल ना? राकेशजी अहो हे सगळं काय होऊन बसलं? राकेश म्हणतो, हो पाहिलं ना, सगळं पाहिलंय मी. माझं डोकं बधीर झालंय. मी तुम्हाला नेमकं काय सांगायचं? तुम्हाला माहिती आहे का, तेव्हा मी आजारी पडलो होतो. त्या खेड्यामध्ये मला डॉक्टर सापडत नव्हते म्हणून मी गावाकडे गेलो होतो. ईश्वरीजी दुसऱ्या रूममध्ये आराम करत होत्या. म्हटलं त्यांना त्रास द्यायला नको म्हणून मी एकटाच गेलो होतो. आणि मी परत येऊन बघतो तर काय, सगळं चित्रच पालटलं होतं, सगळंच बदललं होतं. कोणीतरी माझं सर्वस्व लुटलं असं मला वाटायला लागले. राकेश रडायचं नाटक करतो. जयश्री म्हणते, राकेशजी शांत व्हा तुम्ही. राकेश म्हणतो, ज्या मुलीसोबत माझं लग्न होणार होतं त्या मुलीला सगळे आता अर्णवची बायको म्हणून ओळखतायत आणि तुम्ही म्हणताय शांत हो. पण मला एक कळत नाहीये, तुम्ही हे सगळं घडू कसं काय दिलं? सुप्रिया म्हणते, अहो आमच्या हातात काहीच नव्हतं. राकेश म्हणतो, पण काकू मुलगी तर तुमचीच होती ना, अहो तुम्ही या सगळ्याला परमिशन दिली तरी कशी?
सुप्रिया म्हणते, अहो तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालून डायरेक्ट ते मीडियासमोर तिला घेऊन आले, मग आम्ही तरी काय करायचं होतं? राकेश म्हणतो, त्या नालायक अर्णवने माझ्या ईश्वरीजींना फसवलंय, आपल्या जाळ्यात ओढलंय त्यांनी. सुप्रिया म्हणते, राकेशजी शांत व्हा तुम्ही, तुम्हाला काय वाटतं ते मला समजतंय, पण आमचा पण नाईलाज होता. राकेश म्हणतो, काकू हे असं कसं बोलू शकता हो तुम्ही? अहो चार चौघात मला तोंड दाखवायला जागा उरली नाहीये. अहो ज्या मुलीसोबत माझं लग्न ठरलं होतं त्या मुलीला एका भलत्याच माणसाने लग्न करून घेऊन गेला. लोक माझ्या तोंडामध्ये शेण घालायला लागलेत. सुप्रिया म्हणते, अहो राकेशजी एखाद्या मुलीच्या आई वडिलांनी काय करायला हवं होतं तुम्हीच सांगा ना. आमच्याकडे दुसरा कुठला पर्यायच नव्हता, त्यामुळे त्या दोघांचं लग्न आम्हाला लावून द्यावंच लागलं. राकेश म्हणतो, आत्या मी एक वेळ समजू शकतो की मीडियासमोर ईश्वरीच्या गळ्यात मंगळसूत्र घालून त्या अर्णवने तिला समोर आणलं, पण त्यानंतर विधिवत लग्न लावून देण्याची काय गरज होती? तुम्ही या लग्नाला संमती दिली तरी कशी काय? सुप्रिया विचारते, राकेशजी विधिवत लग्न झाले हे तुम्हाला कसं काय कळलं? राकेश स्तब्ध होऊन जातो. काय उत्तर द्यावं काय बोलावं त्याला कळत नाही. सुप्रिया म्हणते, बोला ना, काय झालं, तुम्हाला कसं काय कळलं? राकेश विचार करत राहतो. तर इकडे अर्णव ईश्वरीला म्हणतो, अजून किती वेळ अशीच उभी राहणार आहेस तू? दमली असशील, बस इथे येऊन बेडवर बसू शकतेस तू, हा बेड तुझाच आहे. ईश्वरी फक्त रागाने बघते. अर्णवचा फोन वाजतो. अर्णव तो फोन घेतो. मामाचा फोन आलेला असतो. अविनाश विचारतो, अर्णव सगळं ठीक आहे ना? अर्णव म्हणतो, हो सगळं ठीक आहे. अविनाश म्हणतो, अरे मग खाली या, सगळे आल्यावरती विचारतील तुम्ही दोघं कुठे आहात. अर्णव म्हणतो, येतो खाली. अर्णव फोन ठेवतो आणि तो ईश्वरीला म्हणतो, सगळे खाली वाट बघतायत, तूही अशी येणार आहेस का? ईश्वरी म्हणते, अशी? मीही अशी खाली येऊ का? नाही, मला नाही जमणार. अर्णव म्हणतो, काय प्रॉब्लेम आहे या कपड्यात खाली यायला? ईश्वरी म्हणते, हे तुमचे कपडे आहेत. अर्णव म्हणतो, कपडेच आहेत ना ते, प्लास्टिक नाही आहे. आणि हो सगळ्यांना माहिती आहे तुझे कपडे, तुझी बॅग इथे अजून आलेली नाही आहे आणि घरच्यांसमोरच जायचे, त्यात काय एवढं? ईश्वरी म्हणते, तुम्ही ना एक चान्स सोडू नका माझी नाचक्की करण्याचा. हे असे गबाळे कपडे घालून मी खाली येऊ का? का मी खाली यायचंय? तुमची इच्छा आहे म्हणून. नाही हा, अजिबात नाही, मी खाली येणार नाही. अर्णव म्हणतो, गप्प बस, अगं जीप आहे का एक्सिलेटर आहे? एकदा स्पीडअप केलं की थांबतच नाहीस तू. ईश्वरी म्हणते, मी तुम्हाला शेवटचं सांगते, मी ही अशी खाली येणारच नाही. ईश्वरी पुन्हा कपाटाच्या मागे जाऊन उभी राहते. अर्णव तिच्याकडे रागाने बघतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की राकेश काहीबाही बोलून घरातून निघून जातो. जयश्री ईश्वरीच्या बाबांना म्हणते, दादा मला असं वाटतं ना आपण ईश्वरीला या जबरदस्तीच्या लग्नातून मोकळं केलं पाहिजे. राकेश बाबांना म्हणतो, काका आपण एक काम करू, अर्णवने ईश्वरीला किडनॅप केलं आणि बळजबरीने लग्न केलं अशी केस त्याच्यावरती टाकू. तर इकडे अर्णव ईश्वरी यांच्या लग्नानंतरचे खेळ चालू होतात. अंजली घंगाळीमध्ये अंगठी टाकते आणि दोघांनाही हात घालून ती अंगठी शोधायला लावते.
अंजली ईश्वरीला म्हणते, ईश्वरी, तुला वाटत असेल की चिंटूने आयुष्यभर तुझं ऐकावं तर तू ही अंगठी काढशील आणि जिंकशील. ते दोघंही अंगठी शोधत असतात आणि एकमेकांकडे बघत असतात.